मिल्क चार्जर वापरण्या अगोदर आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर दुधामध्ये काय बदल झाला का?
दुधाचा एक नंबर क्वालिटी आहे. गोडवा शाई येत्या चांगली.
अगोदर शाई कशी असायची?
शाई एकदम पातळ. आता हे जाड पण पिवळसर येते.
म्हणजे घरात म्हणजे अशी जाडची जाडे तुपासारखा ते असे द्रव येते म्हणजे तेलकट द्रव येते.
तुपासारखं दिसतंय. होय होय होय. होय होय दिसतंय. एवढं तापवत दिसतंय होय.
अगोदर तेलकट द्रव यायचा का असा?
नाही नाही.
नाही. म्हणजे ज्यावेळेला दूध खातो त्याला दुधाचा वास यायचा का हो अगोदर?
वास येत होता आता वास येत नाही.
दुधाचा वास येत नाही.
गोट्यात वासच येत नाही शेणात असून काही तरी दुधाचा नाही.
शेणाचा येत नाही सर दुधाचा. खाताना दुधाचा.
दुधाचा येतच नाही.
की लहान मुलं अजिबात ती दुधाचा वास येतो पण खातच नव्हती.
आम आमची याच्या आधी दूध पित नव्हती.
बर.
आता पिल्याशिवाय झोपत नाही रोज संध्याकाळी.
मग हेच अनुभव आम्ही तुम्हाला विचारला की त्यांच्यात जो प्रत्येक शेतकऱ्याच्या जो घरात घडतोय तो अनुभव आपल्यात पण झाला.
होय होय.
काय परिस्थिती आहे आधी?
ह्याच्या आधी दूध पोरं पित नव्हते.
नव्हती?
टंगळामंगळ करायची. आता मागून पित्यात रोज.
बर.
झोपत नाहीत पिल्याशिवाय.
दररोज? दूध पिल्याशिवाय झोपत नाही.
होय होय होय.
कसं काय बरं? म्हणजे दुधाला अमृताची गोडी आली आहे.
हेच होय होय.
कधी व- दुधात साखर नाही.
साखर घालत नाही त्यात. नाही.
बोरमिटा.
बोरमिटा नाही.
अहो लोक नाही ती घालतात त्यात. बोरमिटा चमनप्राश काय काय लय आणून ठेवतात घरात की लोक लहान मुलांनी दूध प्यावं म्हणून. तसलं काय आणताय का आपण?
नाही नाही.
नाही. नुसतं दुधाच्या गोडीवर ह्या या गोडीवर.
दूध दूध फक्त.
हे कसं काय शक्य झालं हो?
मी चार्जर.